सर्वांना माझा नमस्कार. स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण नोंदणी व मुद्रांक विभाग महाराष्ट्र राज्य भरती दोन हजार पंचवीस यामध्ये एकूण दोनशे चौऱ्याऐंशी जागा भरल्या जाणार आहे. शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, तुम्हाला मासिक वेतन किती असणार आहे, अर्ज कशा प्रकारे करायचा आणि लास्ट डेट काय आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सर्वांनी एकदा लाईक करून घ्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या ग्रुप्स, व्हॉट्सअप ग्रुप्समध्ये मित्रांना शेअर करा आणि चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग सुरून घेऊया सुरू करून घेऊया. काय आहे याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. महाराष्ट्र राज्य शासनाच्या नोंदणी व मुद्रांक विभागांतर्गत पुणे येथील कार्यालयामार्फत शिपाई गट ड या पदासाठी दोनशे चौऱ्याऐंशी जागा भरण्याची प्रक्रिया राबविण्यात येत आहे आणि अर्ज आपल्याला ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज हा ऑफलाईन नाही तर ऑनलाईन पद्धतीने आहे. म्हणजे तुम्ही कुठल्याही गावात असू, शहरात असू, कुठेही असू, तुम्ही ऑनलाईन पद्धतीने इथे अर्ज करू शकतात आणि क्विकमध्ये एकदा अर्ज केला की तो डायरेक्ट सबमिट झाला का लगेच तिथे पोहोचतो. ऑफलाईन म्हटल्यावर तर पोहोचायला वेळ लागतो. त्याच्यामुळे तुम्ही कुठेही असले तरी इथे अर्ज करू शकतात. कशा पद्धतीने तर ऑनलाईन पद्धतीने. भरतीचा विभाग आहे महाराष्ट्र शासनाच्या नोंदणी व मुद्रांक विभाग मध्ये भरती होत आहे. भरतीचा प्रकार आहे सरकारी नोकरी. भरतीची श्रेणी आहे राज्य सरकार, महाराष्ट्र शासन अंतर्गत भरती केली जात आहे. पदसंख्या एकूण दोनशे चौऱ्याऐंशी जागा इथे भरले जाणार आहे आणि पदाचं नाव आहे दो शिपाई ड. शैक्षणिक अर्हता उमेदवाराने माध्यमिक शालांत परीक्षा एस एस सी किंवा दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. वेतन श्रेणी काय असणार आहे तर एस वन रुपये पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे ही वेतन श्रेणी असणार आहे. तर तुम्हाला इथे वयोमर्यादा दिलेली आहे, कमीत कमी अठरा वर्ष, जास्तीत जास्त अडतीस वर्ष आणि मागासवर्गीय, अनाथ, विधवा इत्यादींसाठी वयोमर्यादेत सवलत शासन नियमानुसार लागू असणार आहे. परीक्षा शुल्क जनरल प्रवर्गासाठी एक हजार रुपये आहे, मागासवर्गीय प्रवर्गासाठी नऊशे रुपये आहे. शुल्क भरताना बँकेचे अतिरिक्त शुल्क उमेदवारानेच भरावे. माजी सैनिकांना कोणतेही परीक्षा शुल्क लागणार नाही. अर्ज करण्याची प्रक्रिया उमेदवारांनी H double T P S I B P S online dot I B P S dot in I G R C S Feb दोन हजार दोन पंचवीस या लिंकवर जाऊन ऑनलाईन अर्ज सादर करायचा आहे.
तर अशा प्रकारे ही भरती आहे आणि याच्यासाठी महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहे आणि हे दोन संकेतस्थळ आहे, याच्यावर पण वेळोवेळी जाहिरात प्रसिद्ध केल्या जातील भरतीच्या संबंधित. Maharashtra G O V dot in आणि I G R G O V dot Maharashtra G O V dot in. महत्त्वाच्या सूचना काय आहेत? तर अर्ज करण्यासाठी उमेदवारांकडे आवश्यक शैक्षणिक पात्रता अंतिम दिनांकापर्यंत असणे आवश्यक आहे. वयोमर्यादा, शैक्षणिक अर्हता, आरक्षण प्रमाणपत्रे, दिव्यांग प्रमाणपत्रे शासन नियमानुसार सादर करणे आवश्यक आहे. भरती प्रक्रियेत स्पर्धात्मक परीक्षा, गुणांची गणना, गुणांचा टप्प्याटप्प्याने विचार, निवड या संदर्भात अंतिम निर्णय नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियामक महाराष्ट्र राज्य पुणे यांचा राहणार आहे. आणि अंतिम दिनांक अर्ज सादर करण्याची दहा मे दोन हजार पंचवीस ही आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथं अर्ज करायचा आहे. अंतिम दिनांक दहा मेच्या आतमध्ये तुम्हाला अर्ज करून टाकायचा आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला इथं अर्ज भरायचा आहे. तर आणि याची सविस्तर जाहिरातीची पी डी एफ आणि अर्जाची पी डी एफ तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन ते चेक करून घ्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा. व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत. काही अडचण असल्यास कमेंट करा, मी त्याचा आन्सर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल.